Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर आम्हाला हलणार होतो आम्ही सहा वाजता, पण आम्हाला सर्व आवरोस्तोरच सात वाजलेल आणि पूर्णपणे उजडलेल. सध्या तरी अजून सात वाजेपर्यंत उजडत नाही, पण तांबडं तर फुटलेलं होतं. मग आवरलं, केस वगैरे धुतले आणि जाण्यासाठी मग निघालो आम्ही.
आमचं ठरलेलं सहा वाजता म्हणजे नाही का उजडताना हलायचं, सहा पावणे सहा, सहा लईत लई साडेसहापर्यंत. आणि अजून आत्ता सव्वा सात झाले आणि आम्ही इथं आहे. आणि रोहितचं नेहमीप्रमाणे काही ना काय राहतं किंवा काहीतरी होतं. आता वरती गेलाय परत, उरकतच नाही पटापटा. तर जाऊ द्या, आता आम्ही गणपतीपुळेला चाललो आहे. तर पाठीमागे पण गणपती आहेत, हा ना, सोसायटीतले गणपती. खुश पण आहे. आणि हा ना, गाडीवरती जाणार आहे आम्ही टू व्हीलरवर, त्यामुळे जरा किती वेळ लागतो किती नाही, फक्त एवढंच की प्रवासाने कंटाळा येऊ नये एवढीच इच्छा आहे, बाकी काही नाही. तर देवाला चाललोय तर देवाच्या नावानेच आपण सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर चला देवाचं नाव घेऊन आता आपण प्रवासाला सुरुवात करूया.
आम्हाला पुण्यातून बाहेर पडेपर्यंत पावणे आठ आठ वाजलेच होते. तर आम्ही भोर साईडून चाललो होतो. तर भोरमध्ये आल्यानंतर मी पहिल्यांदा चहा पिलो, कारण खूप जास्त प्रमाणात थंडी वाजत होते. घरातून बाहेर पडलो त्यावेळेस अजिबात थंडी नव्हती, पण जसं हायवेला लागलो तसं थंडी खूप वाजत होते. तर कोकणाला जायला दोन दोन साईडून रोड आहे पुण्यातून, एक तर मुळशी साईडून ताम्हिणी घाटातून आणि दुसरा म्हणजे भोर साईडून. तर आम्ही भोर साईडून जात होतो, कारण आम्ही पहिल्यांदाच गणपतीपुळ्याला जाणार होतो त्यासाठी. तर भोरमधून निघाल्यानंतर थंडी पूर्णपणे गायब झाली, कारण ऊन पडलेलं होतं. आणि मला नंतर नंतर प्रवासाने ना हेच झालेलं, मोबाईल शूट करत करूच वाटत नव्हतं, पण थोडं थोडं घेत होते मी त्यातून त्यातून. तर बोरघाटात आल्यानंतर ना व्ह्यू एवढा छान दिसत होता ना, म्हणजे कल्प मी इमॅजिन पण करू शकत नाही एवढा छान तो व्ह्यू होता, म्हणजे बघण्यासारखाच होता. आणि आम्ही आहे ना एक दीड एक दीड तासामध्ये थोडा वेळ थांबायचो, पाच मिनटं तरी उतरायचो गाडीवरून, आणि जिथं व्ह्यू छान वाटेल तिथं आम्ही थांबायचो, बघायचो आणि निघायचो. आणि बोरघाटातच आम्हाला खूप छान नदी लागली महाडच्या थोडंसं अलीकडे आल्यानंतरनी. मग तिथे पण रोहित थांबला, थोडा वेळ फोटो वगैरे घेतले आणि खूप भारी वाटत होतं मला. तर तिथून आहे ना अजिबात हलू वाटत नव्हतं माहिती आहे का, एवढा छान त्या नदीचा व्ह्यू होता.
जो तुम्हाला पण आता व्हिडिओमध्ये दिसतच असेल. बघण्यासारखा व्ह्यू होता. आणि माझ्या लाईफमध्ये मी फर्स्ट टाईम कोकणाला चालले, त्यामुळे माझ्यासाठी तर खूप खूप स्पेशल होतं ते दिवस, कारण मला असं नेचरच खूप जास्त आवडतं हिंडायचं म्हटलं तर, त्यामुळे.
तर खूप तर फ्रेंड्स, आत्ता मी महाडपाशी पोचलेलो आहे, महाडच्या अलीकडे, आणि ते खूप छान व्ह्यू भेटला आम्हाला, म्हणून म्हटलं कॅप्चर करावा. तर दोन्ही साईडला डोंगर आहे, मधून नदी वाहत आहे आणि खूप संत नदी वाहत आहे. खूप छान वाटते, खूप छान. आणि मला आमचं कारभारी धमकी देतेत की तुला पोहायला येत नाही तर फेकू का? तर मला काय झालं तर जबाबदार माझा नवरा राहील.
आणि भोरच्याच घाटामध्ये आम्हाला हे एक हॉटेल लागलं, जे की खरंच खूप छान होतं. म्हणजे चव खरंच खूप छान होती, नावजण्यासारखी चव होती. तुम्ही जर ह्या मार्गे येत असाल तर भूक लागली असेल तर इथं नक्कीच खाऊ शकता. फक्त एवढंच की मी जास्त तेलकट खात नाही, त्यामुळे मला असं थोडंसं नको वाटलं, पण चव एक नंबर होती बरं का. जर तुम्ही चटपटीत खात असाल बाहेरचं तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. म्हणजे मला असं वाटलेलं की आम्ही पण आहे ना भरपूर हॉटेल अशी मागं सोडले की नको, चव असेल की नाही असेल की नाही, पण आता म्हटलं थांबावं, भूक कंट्रोल होई नाही, पण खरंच खूप छान चव होती, त्यामुळे मग मी पण खूप जास्त खाल्लं. आणि त्यानंतरनी मग आम्ही निघालो, घाट संपला आणि थोड्या अंतरावरती आल्यानंतरनी परतनी चिपळूणपासून पण पुढे आलो. तर खूप ऊन पडलेलं आणि पूर्ण अवस्था धुळीने आणि खूप बेकार झालेली. तुम्ही बघू शकताय चेहरा पूर्णपणे डल झालेला आणि त्यातून मी सनस्क्रीन वापरत नाही, उन्हाने खूप भयंकर झालेली अवस्था. मग इथं म्हटलं थोडंसं थंड प्यावं म्हणून उसाचा रस पिण्यासाठी आम्ही तिथं थांबलो. म्हटलं त्याशिवाय थोडंसं बरं वाटणार नाही. आणि उसाचा रस प्यायला घेतला, तो पण काय सरला नाही मला, त्यामुळे मी खूप शिव्या खाल्ल्या रोहितच्या, कारण मीच त्याला फोर्स केलं तर आपण काहीतरी थंड पिऊया जेणे भारी वाटेल, कारण मला ना पूर्ण एनर्जी माझी डाऊन झालेली होती त्या उन्हाने बसून बसून. आणि त्यानंतर मी व्हिडिओ घेतलाच नाही, रत्नागिरीमध्ये पोचल्यानंतरनीच मी व्हिडिओ चालू केला. खूप कंटाळा आलेला, म्हणजे मोबाईल हातात घ्यायचीच इच्छा नव्हती. पण रत्नागिरीमध्ये पोचल्यानंतर थोडीशी एनर्जी आली, कारण रोडच्या दोन्ही बाजूला झाडेच झाडं होती आंब्याची, फणसाची, आणि त्यामुळे ऊन पूर्णपणे गायब झालं होतं. आणि एकदाच आम्ही गणपतीपुळेच्या दहा किलोमीटर अंतरावरती होतो, त्यामुळे थोडीशी एनर्जी आली की बाबा आता आपल्याला जिथं पोचायचं आहे तिथं आपण फायनली पोचत आहे. तर तिथं गेल्यानंतर हॉटेलवालेसुद्धा पळतच येतात की आमच्या हॉटेलला चला, आमच्या हॉटेलला चला, पण जास्त घाई न करता योग्य आणि चांगलं हॉटेल शोधा. रेंट तेवढंच असतं, फक्त ते असं दाखवतात की नाही आमच्याकडे कमी आहे किंवा काय, पण रेंट सारखंच असतं, फक्त आपण व्यवस्थित चूज करूनच सिलेक्ट करा रूम, एवढंच.
तर फ्रेंड्स, जस्ट आम्ही पोचलोय आणि तुम्ही अवस्था बघू शकताय, एवढं गरम होतंय आणि चिकट चिकट स्किन झाले, पूर्णपणे चिकट स्किन झाले. आणि आम्ही पटकन रूम बघितली आणि आलो, म्हणलं फ्रेश व्हावं आणि मग देवदर्शनासाठी जावं. गणपतीपुळेच्या इथंच रूम पाहिली आम्ही, तर जवळची जवळच म्हटलं दर्शन पण. रोहित अरे जवळचे जवळच दर्शन पण घ्यायला होईल त्यामुळं. तर आता थोडा वेळ बसतो आणि त्यानंतर मग फ्रेश होऊन जातो. आणि मला अजून व्लॉग पण एक एडिट करून टाकायचा आहे. ते धावपळ धावपळ चालले, माझं व्लॉग खूप पेंडिंगला आहे. गावावरून आले, परत गावावरती गेले, परत आता इकडं आले अचानक. कारण आमचं असं ठरलेलं दोन तीन दिवस बाहेर जायचं, तर अचानक ठरलं की आमची गाडी अरे तर अचानक आमची गाडी निघाली. आणि तुम्हाला मी रूम पण दाखवते. त्याचसोबत आम्ही आता देवदर्शनाला जाणार आहे. ganpatipule तर जवळच आहे, खूप जवळ आहे, तिथेच आम्ही रूम शोधले. तर आधी फ्रेश होणार आणि त्यानंतर मी जाणार आहे. तर रूम पण ही पण रूम दाखवते तुम्हाला. खाली स्विमिंग पूल पण आहे, रिसॉर्टवर रिसॉर्ट आहे हे, दुसरीकडे पण आहेत, पण मग त्या रूम खूप अशा चीप होत्या, त्यामुळे मग इथं आलो आम्ही. म्हणजे ह्यांच्याच आहेत पण पलीकडं कमी किमतीमध्ये, पण रूम नव्हत्या एवढ्या खास, त्यामुळे मग इथं छान आहे. बा पुढं पण आहे, दाखवते मी सगळंच तुम्हाला. त्या अगोदर व्हायच्या आधी पाठ दाबून देते मग. तर पाहू शकता इकडं व्ह्यू, इथं बेड आहे हा, आणि इकडे छान असा व्ह्यू आहे. वा, इकडं खाली इकडं बघा, पाहू शकता तुम्ही हा व्ह्यू, छान व्ह्यू आहे हा ना. आता मला इथं वरती बसू वाटले, ह्याच्यावरती खिडकीवरती, पण छान व्ह्यू आहे. ह्या साईडला पण आहे, तर ह्या साईडला स्विमिंग पूल पण आहे आणि इकडे झाडं बिडे पाहू शकता. इकडे झाडं, स्विमिंग पूल आणि हे सध्या टी व्ही, गाणी आणि सगळंच. तर फ्रेंड्स, आता मी फ्रेश होऊन निघालोय गणपतीपुळेला गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. तर फ्रेंड्स, आता आम्ही फ्रेश होऊन दर्शन घेण्यासाठी चाललोय. तर रोजचं चालू झालं परत मी तेच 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 तेच, हा ना. मला तर टाळकं झालं बाहेर आल्याने पण सुख नाही माणसाला. दोन दिवस भन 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 माग.
अजून तुम्ही गणपतीची पुरी प्रदक्षिणा नाही मारली, तुम्ही एवढी मोठी प्रदक्षिणा.
स्कॅनर द्या ना.
इथं काय हेच आहे का?
लय बीच फेमस आहे.
हेच लावलं. मी तर नववीत गेले, त्यानंतर नाहीच. इकडे बघ की.
या पापडी खायला.
पापडी नाही, बॉबी बोलते त्याला. पडली एक माझी. आम्ही बॉबी खातोय कारण थंड काय खायचं नाही, तिथं काय खायला नाही. फक्त गोळा, नारळ पाणी आणि ते एका साईडला वडापाव भेटला, एवढंच आहे इथं, बाकी काय नाही. आणि मॅगी वगैरे एवढं बस. असं गोव्यागत तर नाही काय खायला. गोव्याला भरपूर काय होतं बीचच्या साईडून खायला.
आणि इकडे संध्याकाळी मी व्हेज खात होते, त्यामुळे रोहित असाच बसलेला माझं होईपर्यंत. मी अगोदर व्हेज खाण्यासाठी गेले, प्युअर व्हेजमध्ये गेले आणि त्यानंतरनी मग त्याचं नॉनव्हेज खायचं होतं त्याला, त्यामुळे मग तो नॉनव्हेज खाईपर्यंत मी बसलेली होती त्याची वाट बघत. पण माझं पूर्णपणे पोट टच्च झालेलं आणि प्रवासाने कंटाळ पण आलेला, त्यामुळे मला खाल्ल्या खाल्ल्या झोप आलेली. असं झालं तर कधी हा आवरतोय आणि कधी आम्ही जातोय. मग फायनली एकदाच आम्ही आलो रूमवरती. आल्यानंतरनी मग रेस्टच केली कारण खूप जास्त थकलेलं होतं. आता नेक्स्ट व्लॉग मी टाकेलच लवकर.